नमस्कार मित्रमैत्रिणींनो, दोन दिवसापासून तुम्ही बघत असाल एक व्हिडिओ खूप जास्त व्हायरल होतोय. त्याच्यामध्ये एक राजेंद्र कदम नावाची व्यक्ती आहे जिने आपलं रिटायरमेंट झाल्याच्या नंतर दवाखान्यामधल्या स्टाफला त्यांनी काही पुस्तकं गिफ्ट दिली. हे ते पुस्तक होतं आणि ही पुस्तक गिफ्ट दिल्याच्या नंतर बायका खवळल्या आणि त्या दवाखान्यामधल्या नर्स लोकांनी, बायकांनी त्यांना बोलावून घेतलं आणि त्यांना जाब विचारला, त्यांना प्रश्न विचारले, असं कसं तुम्ही आम्हाला हे पुस्तक कसं काय दिलं आणि हे पुस्तक द्यायला ते लोक आले होते का, मरून गेलेले लोक वापस? आणि असं करत त्या बायकांनी असं ते पुस्तक भिरकावलं ज्या माणसाने पुस्तक गिफ्ट दिलं. खरं तर हे जे काय पुस्तक आहे ना आणि हे पुस्तक आहे, हे जे लेखक आहेत हे कोण आहे? हे पुस्तक आहे देवळाचा धर्म आणि धर्माची देवळे. याचे लेखक आहे प्रबोधनकार ठाकरे. प्रबोधनकार ठाकरे म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांचे वडील, म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचे कोण? आजोबा. यांनी लिहिलेलं पुस्तक आहे. त्यांना प्रबोधनकार का म्हणतात? कारण या माणसानी या महाराष्ट्राच्या इतिहासामधले जे महत्त्वाचे टप्पे आहे त्या ठिकाणी खुट्टे मारून ठेवलेले आहे, त्या ठिकाणचे दुवे त्यांनी शोधून सांगितलेले आहे आणि आपल्या सगळ्यांना जागं करण्याचं काम केलं आहे. त्याच्यानंतर हे दिनकरराव जवळकर, देशाचे दुश्मन, त्यावेळेला लिहिलेलं हे पुस्तक महाराष्ट्रामध्ये तेव्हा या इथल्या लोकांच्या विरोधात, देशाच्या विरोधात काम करणारे कोण कोण लोक कसे कसे काम करतायत याच्याविषयी एकदम जहरी भाषेमध्ये टीका केलेली आहे. हे पुस्तक पण त्या बायकांना बरं आवडलं नाही तर बाजूला ठेवा, नका वाचू. त्या माणसाला बोलवून त्यांना जाब विचारला, म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही एकदा बघा.
त्यांनी
मग तुम्ही पुस्तक ते आले का? प्रबोधन ठाकरे आम्हाला द्यायला आले का पुस्तक?
ही ती व्यक्ती आहे.
मग तुम्ही का दिलं आम्हाला ते पुस्तक? आमच्या लोकांना हे गिफ्ट म्हणून का वाटलं? आणि मला तुम्हाला एक एवढं सांगायचंय, तुम्हाला हिंदू धर्माबद्दल एवढं आहे ना, हिंदू धर्मावाल्या मुलींकडून तुम्ही हे सेंड ऑफ घेऊ पण नका.
गिफ्ट का वाटलं? हिंदू धर्माचं दुखा हे दुखावलं म्हणते, काहीतरी दुखावलं त्यांचं.
मुंबई महापालिकेच्या कस्तुरबा रुग्णालयातील एका कर्मचाऱ्यानं.
तर हे काय होतं, हे जे राजेंद्र कदम म्हणून आहे, सेक्शन ऑफिसर होते बी एम सीमध्ये, कस्तुरबा रुग्णालयामध्ये, आणि त्यांचे रिटायरमेंटनंतर त्यांनी ती पुस्तकं दिली. ह्या बाईच्या भावना दुखावल्या. खरं तर थोडक्यात यांना असं म्हणायचं आहे की या पुस्तकामध्ये हिंदू धर्माविरोधी काहीतरी म्हटलेलं आहे, हिंदू धर्माविरोधी. खरं तर त्यांचं आकलन एकदम चुकीचं आहे आणि ते कसं हे रीतसर मी सांगणार आहे. शिवाय या पुस्तकामध्ये असं काय आहे की त्याच्यामुळे त्यांना वाईट वाटलं असू शकतं, हे आपण बघणार आहोतच. पण मी सगळ्यात पहिल्यांदा एक सांगते की हे दोन्ही जे लेखक आहे त्यांची नावं लक्षात ठेवा आणि पुढच्या पिढ्यांना त्यांची पुस्तकं नक्की वाचायला द्या.
आणि प्रबोधनकार ठाकरे हे काही धर्माच्या विरोधात नव्हते, ते हिंदुत्वाच्याही विरोधात नव्हते, ते हिंदू होते. ते इथल्या लोकांना खरा हिंदू धर्म काय हे सांगण्याचा प्रयत्न करत होते. ते ज्या काळामध्ये होते, तुम्ही विचार करा, बाळासाहेब ठाकरेंचे वडील आहेत ते. भारताला स्वातंत्र्य मिळवलं नव्हतं मिळालं नव्हतं तेव्हापासूनच्या काळामध्ये ते इथे राहिलेले, वावरलेले आहे या महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये. आणि त्यांनी जे काही लिहिले त्या काळामध्ये, हे तेव्हा या महाराष्ट्रामध्ये जी काही भिक्षुकशाही पुरोहित वर्गांनी माजवलेली होती आणि त्याच्यामुळे इथला जो बहुजन सगळा वर्ग एकतर गरीब होता, दरिद्री होता, दुष्काळाने सतत चणचण भासत होती त्या वर्गाला. आणि याच्यामध्ये ही जी पुरोहित वर्ग आहे, हा पुरोहित वर्ग त्यांना अजून नडत होता, अजून जास्त काहीतरी भूल थापा, हा तुमचं ते काहीतरी नाही का शांती करायची राहिली म्हणून तुमच्यावर ही वेळ आली, मग ती शांती करा, याच्यासाठी इतके इतके पैसे आहे, ती दक्षिणा द्या. हे काय झालं, काहीतरी झालं, चुकीचं झालं का, मग ते कारण की तुम्ही या या ठिकाणी गेले नाही, त्या देवाच्या पाया पडल्या नाही म्हणून हे असं झालं. म्हणजे सतत या अशा प्रकारच्या भीतीमध्ये हे करून ठेवलेलं होतं आणि याच्यातनं फायदा होत होता त्यांना, कारण की हे लोक दक्षिणा म्हणून द्यायचे, काहीतरी धान्य द्यायचे, काहीतरी करायचे. आणि हे पाहून तो माणूस व्यथित झाला आणि म्हणून त्यांनी इथल्या बहुजनांचे डोळे उघडून त्यांना खरा हिंदू धर्म काय आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला. आणि जे भिक्षुक लोक सांगत आहेत तो धर्म नाही आहे, याच्यासाठी हे पुस्तक लिहिलंय. याचा एक नमुना म्हणून मी तुम्हाला काही वाचून दाखवते. हा पॅरेग्राफ आहे आणि तुम्हाला इथे दिसत असेल, आणि हा आजच्या काळाला पण सुसंगत होतो. म्हणजे मला तर असं वाटलं हे वाचताना की प्रबोधनकार ठाकरे आजच लिहित आहेत की काय. बघा, दुष्काळाने कोट्यवधी लोक देशात अन्नान्न करून मेले तरी देवळातल्या दगडधोंड्यांना शिरा केशरी भाताचा त्रिकाळ नैवेद्य अखंड चालूच आहे. आता हे त्यांनी का म्हटलं, तर या बाईला असं वाटू शकतं की अरे देवळातल्या दगडधोंड्यांना असं का म्हटलेलं आहे. तर ज्या प्रकारे दुष्काळ पडलेला असताना सुद्धा सर्व मंदिरांमध्ये सागरसंगीत देवांना जे काही मिळत होतं, त्याच्यामुळे कुठलाही माणूस अशाच प्रकारे व्यक्त होईल की अरे जिवंत माणसं इथे ज्यां ज्यांना जे श्वास घेत आहेत ते माणसं इथे उपाशी राहत आहेत, त्यांच्याकडे कोणी बघत नाही आहे, पण इथे देवळामध्ये मात्र देवांना सगळं काही चाललेलं आहे, या ह्याच्यातनं ते लिहिलेलं आहे. ते म्हणतात, हजारो उमेदवार ग्रॅज्युएट तरुण उदरभरणासाठी पा भया भया करत फि असले तरी अब्जावधी रुपयांचे जडजवाहीर व दागदागिन्यांनी देवळातल्या दगडधोंड्यांचा शृंगार थाट बिन तक्रार रोज चालू आहे. यांनी इथे का म्हटलंय असं, तर बरेचदा भारतामध्ये जी काही नवीन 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 मंदिरं बांधली जातात याचा एकमेव उद्देश असतो की त्या ठिकाणी मन मंदिर बांधलं की त्या ठिकाणी येतं पुरोहित वर्ग, भटवर्ग, मग काही ना काहीतरी तुम्ही गेले तर दोन चार रुपये पाच रुपये द दान टाकता, काहीतरी घेऊन जाता, काहीतरी मग मोठा ना राजकारणी आला की तो म्हणतो की मी चांदीचा मुकुट करील, चांदीचे हे करील, ते करील, ते करील, असं करत ते सगळं या देवाला येत राहतं. आणि त्याच्याने कितीतरी वर्षांपासून तुम्ही बघा की तो जो काही सगळं बघणारा पुरोहित आहे, ए हा माणूस ते सगळं ठेवतो. देवाला नाही म्हणायला दाखवायला ते असतंच, पण मोठ्या प्रमाणावर हे झालेलं आहे. परवाच्या दिवशी बातमी आहे तिरुपती मंदिरामध्ये किती मोठं ते हे झालेलं आहे. तुळजाभवानी मंदिरामध्ये त्या तिथल्याच सगळ्या मॅनेज करणाऱ्या लोकांनी पैसे, सोनं नाणं पळवलं. वेगवेगळ्या वेळेला दरवर्षी कुठल्या ना कुठल्या मंदिरामधलं सोनं हे तिथेच पुजारी पूजा करणाऱ्या पुजाऱ्यांनी पळवलं, अशा बातम्या येतात. प्रबोधनकार ठाकरे तेच म्हणतायत, तुमच्या आमच्या घरामध्ये मंदिर नाही आहे का मला सांगा? प्रत्येकाच्या घरामध्ये कोपरा असतो ना आपापल्या श्रद्धास्थानाचा. ते असताना जर बाहेर ते मंदिर बांधणार आहे, बाहेर हे करणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही दक्षिणा द्या, हे करा, ते करा, हे म्हणत असताना याच्यात कमिशन घेतलेलं असतं खूप मोठं, हे वर्गणी गोळा करणाऱ्या लोकांनी, ज्याला तुम्ही भरतात त्या लोकांनी. आणि त्याच्याविषयीचा हा राग आहे. ते म्हणतात की अब्जावधी रुपयांचे जडजवाहरी दागिने देवळातल्या देवांना मिळतात. पुढे ते म्हणतायत, आणि हे यांचा रोख काय आहे हे पण बघा, देशातला शेतकरी कळण्या कोंड्याला आणि घोंगडीच्या ठिगळाला महाग होऊन देशोधडीला लागलाय, तरी देवळातल्या भटसेनेच्या पोटाच्या चढत्या कमानीला तिळा एवढाही खळगा आजपर्यंत पडलेला नाही. रोख त्यांचा कोणाचा आहे? त्या देवळामध्ये बसलेले असे भट की ज्यांना खरंच काहीही संवेदनशीलता नाही आहे की बाजूला बाहेर या राज्यामध्ये काय चाललेलं आहे. आणि ते म्हणतात की बाहेर शेतकऱ्याच्या कपड्याला ठिगळं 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 पडलेले असताना या मंदिरामध्ये जो पुजारी आहे त्याच्या ढेरीला तिळा एवढा सुद्धा हे लागलेला नाही आहे. विद्येची चार अक्षरे शिकवा हो शिकवा म्हणून शेकडा शहाण्णव टक्के लोक म्हणत आहेत की अरे शाळा सुरू करा, शाळा सुरू करा, शाळा सुरू करा. तर देवळाच्या घुमटाखाली लाखो महामूर्ख भट गोसावे गंजाड टगे गंधभस्म रुद्राक्षाच्या पुण्याईवर पोट फुटून वाती होईपर्यंत परार्धावीर पल्ले धन धान्याचा बिनबोभाट फडशा पाडीत असतात. हे कोणासाठी लिहिलेलं आहे? त्या असंवेदनशील पुजाऱ्यांसाठी लिहिलेलं आहे. आणि ह्याच्यातनं तुम्ही बाहेर पडा. हे आणि त्या काळामध्ये असं होतं की इतकी सवय लावली नाही, तुम्ही शनिवारी या मंदिरात जात नाही, सोमवारी तुम्ही या मंदिरात जात नाही, असं कसं, मग तो देव पावेल, तो देव कोपेल. आता तुम्ही अभ्यास करता, शाळा शिकता, वेगवेगळे तुमचे काम आहे, तुम्हाला माहिती आहे की आपण कामामध्ये असलं की आपल्याला हे सगळं नाही करता येत. पण जे लोक रिकामे असतात किंवा थोडासा वेळ काढू शकतात त्यांच्या मनामध्ये इतकी भीती तयार करून ठेवलेली आहे की ही सगळी जी काय म्हणतात ते म्हणतात की हे जे टायटल आहे देवळांचा धर्म. मग त्यांनी ते पूर्ण इतिहासच सांगितला सुरुवातीपासून. आता तुम्ही ऋग्वेद हे सगळे वेद जर का पाहिले तर कुठेही मंदिराचा उल्लेख नाही आहे की असं काहीतरी बांधलंय त्याच्यात ते देव केलंय. सगळे देव हे आपले निसर्गदेव आहेत. मॅक्सिमम तुम्ही बघा निसर्गालाच देव मानलेला आहे. अग्नी काय आहे, निसर्ग आहे, वरुण काय आहे, पाऊस आहे, त्याच्यानंतर हे सगळे काय आहेत, या सगळ्या रूपही बाहेर आणि अशी छान निसर्गामध्ये ती राहायची. आजही गावदेव, प्रत्येक गावाची ग्रामदेवता ही कुठेतरी त्या गावातल्या एखाद्या अशा निसर्गरम्य ठिकाणी जिथे चार पाच झाडं असतील त्या ठिकाणी नदीकाठी असते. आणि ते म्हणतात की हे नंतर नंतर देवळाचं कोणीतरी खूळ सुरू केलं आणि फायदा व्हायला लागला, मग अजून अजून देवळं. मी तुम्हाला सांगते, एक गाव आहे, इथून आता परवाच्या दिवशी मी त्याची कहाणी ऐकली. त्या गावामध्ये सगळे लोक मॅक्सिमम म्हणजे त्यांना काही पिकत नाही आहे किंवा शेतमालाला भाव मिळत नाही आहे, परेशान. कुठल्या तरी बाबाचं ते ऐकलं त्यांनी भाषण, प्रवचन ऐकून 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 इतका परिणाम झाला की त्यांनी त्याच्या परिणामातून त्या बाबांनी हे सांगितलं की जर का तुम्हाला गावात प्रॉब्लेम असेल तर त्या गावामध्ये, कारण की जर महादेव मंदिर नसेल तर असं होईल. त्या लोकांनी हजार हजार रुपये वर्गणी गोळा केली आणि महादेवाचं मंदिर बांधलं. आणि आता पूर आला त्या गावामध्ये, अख्खेच्या अख्खे सगळ्यांचे शेत गेले. म्हणजे आणि नंतर मग मी विचारलं, ओके तुम्ही जेव्हा मंदिर बांधलं तेव्हा, तर ते म्हणाले की नाही, मंदिराच्या ते पूजा करायला काही पुजारी आले होते, पाच पाच हजार रुपये त्यांना वर्गणी दिली. तेवढ्या त्यांच्या एका दिवसाच्या, हे प्रबोधनकार म्हणतात की त्यांच्या एका रोजगारासाठी पण ते हे म्हणू शकतात की हे हे मंदिर बांधा. आणि त्यामुळे या सगळ्या याच्यातनं या बहुजनांना काढण्यासाठी हे पुस्तक लिहिलेलं आहे. ते हे म्हणत नाही की देवाजवळ जाऊ नका, ते तर म्हणतात की सत्य शिव सुंदर हे काय आहे, आत्मा काय, परमात्मा काय, ध्यान काय आहे, खरा धर्म काय आहे, हे बहुजनांना खऱ्या धर्माकडे घेऊन जाण्यासाठी हे लिहिले. आणि त्यांची भाषा रॅडिकल याच्यासाठी आहे, कारण की त्यावेळेला तितक्या मोठ्या प्रमाणामध्ये ते चाललेलंच होतं. आजही तुम्हाला दिसत नसेल पण ते आहे. आणि हे लिहिल्याच्या नंतर काही बायकांना ते आवडलं नाही. लोकं म्हणतायत, आता हा जो व्हिडिओ तुम्हाला दाखवला तुम्ही बघा जाऊन, लोकं म्हणतात त्या बायकांना मनुस्मृती पाहिजे आहे, त्यांना कसं प्रबोधनकार कळेल, कसं काय आवडेल. दुसरं पुस्तक बघूया, काय आहे देशाचे दुश्मन, दिनकरराव जवळकर यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे. याच्यामध्ये त्या काळामध्ये जे जे फॉर एक्झाम्पल आपल्याला माहिती आहे लोकमान्य टिळक यांनी स्वातंत्र्य संग्रामामध्ये भाग घेतलेला आहे, त्याच्याबद्दल धन्यवाद आहेत माझे. पण त्यांच्या केसरी या वृत्तपत्रामधून व्यक्त झालेले जे मत आहेत त्यांचे, अनेक गोष्टी या बहुजनांच्या विरोधातल्या आहेत. म्हणजे टिळक एका ठिकाणी असं म्हणतात की कुणब्यांनी संसदेमध्ये जाऊन काय नांगर हाणणार आहे का, शिंपी संसदेमध्ये जाऊन काय कपडे शिवणार आहे का, त्यांना कशाला पाहिजे, संसदेमध्ये तर फक्त एकाच जातीतले लोक, ब्राह्मण जातीतले लोकच गेले पाहिजे, असं कुठेतरी त्यांना म्हणायचं आहे. त्यांनी बाकीच्या सगळ्या जातीचे उल्लेख घेतले. म्हणजे जे स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर नवीन सरकार बनेल त्याच्यामध्ये एकाच ह्या जातीतले लोक रूल करतील, जे की आधीही होतं मनुस्मृतीच्या काळामध्ये.
हे टिळकांच्या ह्याच्यातनं सतत दिसतं, बरेचदा दिसतं ते. आणि म्हणून जवळकर म्हणतात की हे देशाचे दुश्मन आहे थोडक्यात हे असं लिहिल्यामुळे. त्याच्यानंतर शिवाजी महाराजांच्या इतिहासाचे जे खरेखुरे काही पुरावे दाखले त्या काळातल्या बखरी या मिळाल्या होत्या, अनेक पुरावे हे नष्ट केलेले आहेत मुद्दामून, हे कळू नये की तेव्हा शिवाजी महाराजांना काही लोकांनी त्यांच्याच अष्टप्रधान मंडळातल्या लोकांनी त्रास दिला हे कळू नये म्हणून ते पुरावे नष्ट केलेले आहेत. पेशव्यांचे पेशव्यांचे काय काय धंदे होते हे कोणाला कळू नये म्हणून त्यांचे पुरावे नष्ट केलेले आहेत. अनेक गोष्टी केलेल्या आहेत. आणि त्याला जवळकर म्हणतात की हे लोक देशाचे दुश्मन आहेत. तुम्ही वाचा हा पुस्तक, इंटरनेटवर त्याची पी डी एफ अवेलेबल आहे. आणि हे पुस्तकं देणं हा काही गुन्हा नाही, ह्याच्यावर काही बंदी नाही आहे. बंदी घातलेले टेररिस्ट ऑर्गनायझेशनचे पुस्तकं नाही आहेत हे. हे पुस्तकं ह्या पुस्तकं जर तुम्ही वाचले ना तर तुम्हाला कळेल की या देशासोबत, इथल्या लोकांसोबत काय प्रकारचं एक षडयंत्र खेळणं चालू आहे. आणि हे जितक्या लवकर समजेल, मला तर खरंच धन्यवाद मानायचे आहेत या राजेंद्र कदम साहेबांना. खूप धन्यवाद तुमचे की तुम्हाला हे वाटलं की ही पुस्तकं गिफ्ट द्यावीत आपण कोणाला आणि तुम्ही ती दिलीत. ही किती चांगली गोष्ट आहे, तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. मला तर तुमचा इंटरव्ह्यू घ्यायचा आहे खरं तर, तुम्ही कधी भेटला शक्य झालं तर मला खरंच संपर्क करा, मेल करा, मी ईमेल I D इथे टाकून ठेवते. पण हे काम आता झालं पाहिजे. प्रबोधनकार ठाकरेंनी खूप पुस्तक लिहिली, खरा ब्राह्मण म्हणून पुस्तक लिहिलं, म्हणजे खरा माणूस कसा असायला पाहिजे, काय गुण असायला पाहिजे हे त्याच्यामध्ये दिलेलं आहे. मुंबई महाराष्ट्राचीच म्हणून हे जे बाबासाहेब आंबेडकरांचं आहे पुस्तक, याच्यामध्ये प्रस्तावना आहे प्रबोधनकार ठाकरे यांची, आणि बाबासाहेबांबरोबर काय चर्चा झाली होती ते सांगितलेलं आहे. आज हा महाराष्ट्र, संयुक्त महाराष्ट्र हा जो आहे, मुंबई महाराष्ट्राच्या सोबत आहे, महाराष्ट्र इतका जो आपल्याला दिसतोय, खूप मोठं योगदान आहे प्रबोधनकार ठाकरे यांचं आपल्या या महाराष्ट्राला. आणि त्यामुळे आत्ताच त्यांचा जन्मदिवस झाला सतरा सप्टेंबरला. राज ठाकरेंनी मोठी पोस्ट लिहिली की आम्हाला आमच्या वडिला आजोबांमुळे आम्हाला खूप शिकायला मिळालं, आम्ही त्यांचे वारस आहोत असं राज ठाकरे म्हणाले. आणि त्यांनी सांगितलं की हे पुस्तक त्यांनी लिहिलं आणि आज ते असते तर आजही हे सगळं पाहून ते खूप काहीतरी बोलले असते. त्याच पुस्तकासंबंधीचा वाद झाला. आता खरंच बघायला पाहिजे, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, आदित्य ठाकरे, अमित ठाकरे हे जे ठाकरेंचे खरे वारस आहेत, खरे वारस म्हणण्यापेक्षा आपण सगळे, मी तर मी यांना यांचा वारस म्हणते स्वतःला, पण त्यांचे जे रक्ताचे वारस आहे आणि असे आजोबा लाभल्यामुळे पुढची पिढी काय निर्माण झाली, आज जे त्यांना ते सगळं मिळतंय हे कुठेतरी ती ओळख आहेच ना. ठीक आहे, तर हे आता आपल्या आजोबांसाठी काय म्हणणार आहे हे खरंच मी बघणार आहे. मला क्युरिसिटी आहे आणि मला खरंच असं वाटतं यांनी उभं राहावं, आवर्जून म्हणावं, हजार लोकांना ही पुस्तकाची प्रत गिफ्ट द्यावी, जेणेकरून हे जे कोणी विरोध केला ना त्यांना अद्दल घडेल, त्यांना हे कळेल की नाही आपण असं नाही करायला पाहिजे. बी एम सीमध्ये उद्धव ठाकरे यांचं जर का सरकार आज असतं तर हेच केलं असतं का त्यांनी, हाही प्रश्न लोक विचारत आहे. तुम्हाला जर का हे पुस्तक याची काय म्हणूया ऑडिओ स्वरूपामध्ये हवं असेल तर मी ते लवकरच करणार आहे. पण नक्की ही पुस्तकं घेऊन वाचा आणि घडलेला जो काही प्रकार आहे तो पुरोगामी महाराष्ट्राला धरून नाही. त्या ताईंनी जे केलं मला हे कळतंय ते कशातून आलं आहे. गेल्या सात आठ वर्षापासून जे एक विष पसरवलं आहे डोक्यामध्ये की हे हिंदू धर्माविरोधी, ते हिंदू धर्माविरोधी. अहो, भगतसिंगांना पण तुम्ही हिंदू धर्माविरोधी म्हटलं असतं मग, कारण ते पण म्हणले धर्मधर्म करू नका, देश बघा. किंवा तुम्ही स्वामी विवेकानंदांना पण म्हटले असतं, कारण त्यांनी तर प्रश्नच विचारला देव आहे का नाही, आणि हे काही दिवस तुम्ही पुढची शंभर वर्ष देव बाजूला ठेवा आणि देशासाठी काम करा, कारण की आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे ते काम करणं, शिक्षण, आरोग्य, रोजगार ह्याच्यावर काम करणं, सगळे देव बाजूला ठेवा, असं विवेकानंदांचं वाक्य आहे. काय म्हणणार आहात तुम्ही त्यांना? धर्मविरोधी म्हणणार आहात? हे असे लोक आहेत की जे आपल्याला शिकवून जातात. शक्य झालं तर त्या भगिनींपर्यंत माझा हा व्हिडिओ पोहोचवा. आज मला इतकंच सांगायचं होतं. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. थांबते. Thank you so much.